मित्रांनो, पाहू शकताय उष्णतेचे दुष्परिणाम. जे ग्लोबल वॉर्मिंग आता वाढायला लागले, त्याचे पक्ष्यांवर होणारे हे दुष्परिणाम कसे घडतायत हे आपल्याला पाहता येते. मी रस्त्याने जात असताना मला रोडच्या कडेला एक पक्षी पडलेला दिसला आणि मी त्याला आता पाणी पाजलंय. बहुतेक उष्णतेच्या परिणामामुळं, उष्माघातामुळं त्याची ही अवस्था झालेली असावी. पाणी पा तो पिलाय पाणी. आता पाणी पिल्यानंतर या सकाळच्या उन्हातही ऊनच इतकं जबरदस्त आहे. साधारणपणे साडेआठ वाजलेत पण ऊन जाणवायला लागले. तर त्याला कुठंतरी सावलीला ठेवावं म्हणून मी चांगली सावली शोधतोय. या ठिकाणी काटेरी झाडं आहेत पण ऊन लागते त्या ठिकाणी. बघूया त्याला सावलीला एखाद्या ठिकाणी ठेवूया. तो पाणी पिलाय पण त्याला काही होऊ नये. बघू आता निसर्ग त्याला सांभाळेल. मित्रांनो, असे पक्षी या उन्हाळ्याच्या दिवसामध्ये जर दिसले तर त्यांच्यासाठी पाण्याची काहीतरी व्यवस्था करा, कारण ह्या उन्हात ह्या मुक्या जीवांना, या छोट्या छोट्या जीवांना जगणं मुश्किल झाले. या ठिकाणी मला सावली दिसते, झाड आहे, इथं तो थोडा वेळ बसू शकतो. अजून हालचाल करतोय तो, काही समजत नाही. गाडीचा फटका लागलाय की उष्णतेचं परिणाम आहे, परंतु तो रोडच्या कडेला पडला होता आणि जाताना मी त्याला पाहिलं, त्याला पाणी पाजलंय. बिचारा जगला तर बरं होईल. असं घडू नये, परंतु आता घडायला लागले, काय त्याला इलाज नाही. सकाळच्या वेळी रस्त्यानं जात असताना या इथं रस्त्याच्या कडेलाच एक पक्षी मला खाली पडलेला दिसला. आता त्याला गाडीनं उडवलं की उष्णतेमुळं त्याला त्रास झाला, उष्माघातामुळं तो खाली पडला, हे काय निश्चित सांगता येत नाही. परंतु त्याचा उजवा डोळा जास्त सुजल्यासारखा मला दिसत होता. कदाचित गाडीची धडकसुद्धा त्याला बसलेली असावी किंवा उष्णतेने, दोन्हीपैकी काही घडू शकतं. या रोडवरच या ठिकाणी मला तो दिसला होता. त्याला मी थोडंसं पाणी पाजले. अजूनही थोडंसं पाणी मला वाटते त्याच्या आजूबाजूला थोडंसं ओलं करून ठेवावं, जेणेकरून या उष्णतेच्या दिवसामध्ये, या उन्हाळ्याच्या दिवसामध्ये या पक्ष्यांना त्याचा थोडासा फायदा होईल. तो आता किती वेळ तिथं थांबतोय कल्पना नाही, परंतु जोपर्यंत तिथं असेल तोपर्यंत त्याला आजूबाजूला जरा थंडावा राहावा म्हणून आजूबाजूला मी थोडंसं त्याला पाणी टाकणार आहे. मी पाणी घेतलेलं आहे बरोबर. अतिशय सुंदर आणि नाजूक पक्षी आहे, परंतु या अशा कालावधीमध्ये, उष्णतेच्या कालात, या अशा काळामध्ये उष्णता असताना या पक्ष्यांना त्याचा खूप त्रास होतो. कदाचित गाडीचा सुद्धा त्याला धक्का लागलेला असू शकतो. हां, आता जरासा तो सावध झाल्यासारखा वाटतोय. आपण त्याच्या आजूबाजूला थोडंसं ओलं करून ठेवूया, जेणेकरून त्याला उष्णतेचा जास्त त्रास होणार नाही आणि उन्हाचाही त्याला त्रास होणार नाही, तो सावध होईपर्यंत. बघूया त्याला आपण पाणी अजून देऊया, आजूबाजूला पाणी टाकूया. मी आता या पक्षाच्या आजूबाजूला पाणी टाकलेलं आहे. पाणी टाकून आजूबाजूचा भाग थोडासा ओला केला आहे, जेणेकरून उष्णतेचा त्याला जास्त त्रास होणार नाही. परंतु साडेआठ वाजता जर इतकी उष्णता असेल तर दिवसभर काय अवस्था असेल सांगणं कठीण आहे. आता तो पहिल्यापेक्षा जास्त सावध झालेला दिसतोय, तुम्ही पाहू शकता. त्याचा एक उजवा डोळा मात्र जरा मोठा झाल्यासारखा वाटतोय. त्याचं कारण नेमकं काय? कदाचित गाडीला जर तो धडकला असेल तर मग मात्र काही सांगता येत नाही, परंतु उष्णतेने जर तो पडला असेल तर तो थोडासा आता सावध झाल्यासारखा वाटतोय. ठीक आहे, त्याला आता निसर्गाच्या स्वाधीन करून आपण आपल्या पुढच्या मार्गाला जाऊया. त्याला सावलीला ठेवलेलं आहे, पाणीही पाजलेलं आहे. आता बघूया त्याच्या तब्येतीमध्ये काही फरक होतोय का. आता बरोबर अकरा वाजलेत. माझं काम आटोपून मी मगाशी ज्या ठिकाणी त्या पक्षाला ठेवलं होतं त्या ठिकाणी आलोय आणि तो पक्षी काय मला त्या ठिकाणी दिसत नाही. याचा अर्थ तो चांगला झाला असेल आणि तो आपल्या मार्गाने निघूनही गेला असेल. हे एक चांगलं म्हणजे समाधान मनाला वाटतं की तो या ठिकाणी नाही आहे. मी तुम्हाला ती जागा दाखवतो पहा. या ठिकाणी मी त्या पक्षाला ठेवलं होतं आणि त्या ठिकाणी आता तो दिसत नाहीये. याचा अर्थ तो पक्षी त्या ठिकाणाहून निघून गेलाय.
तो कसा गेला याची काही कल्पना नाहीये. आणि आज एका पक्षाला आपण जीवनदान दिलं या एका गोष्टीचं मनाला खूप समाधान आहे. या रस्त्यावरून येताना वाहनं वेगात असतात आणि पक्षी हा रस्ता ओलांडताना कदाचित पक्षी आणि त्या वाहनाची धडकही होऊ शकते, असंही कदाचित झालेलं असेल. किंवा भोवळ येऊन तो पक्षी पडलाही असेल. या दोन्हीपैकी काहीतरी एक झालेलं असेल. परंतु जर तो पक्षी त्या ठिकाणाहून निघून गेला याचा अर्थ त्याची दुखापत त्याच्या जीवाशी बेतली नाही हे त्याचं नशीब म्हणावं लागेल. आता तो स्वतः उडून गेलाय की अजून काही घडलंय याची काही आपल्याला कल्पना नाही, परंतु तो त्या ठिकाणी नाही आहे. आपण आशा करूया की तो त्याच्या घरट्यामध्ये सुखरूप पोहोचला असेल.